सकाळी उठल्याबरोबर थोडी चक्कर आल्यासारखी होऊन डोके दुखण्यासोबत मान दुखत असेल, उठता बसता वेदना होत असतील, डॉक्टरांनी मणक्यामध्ये गॅप सांगितलेला असेल किंवा नुकताच मान पाठ कंबरदुखीचा त्रास सुरू झालेला असेल, वारंवार उभे राहून किंवा बैठे काम करून वारंवार पाठ मणका कंबर दुखत असेल, यासोबतच पाठीवर झोपताना खूप त्रास होत असेल, हाडाच्या समस्या असतील, वारंवार पित्त होत असेल तर यावर आजचा घरगुती उपाय अत्यंत रामबाण ठरणार आहे. फक्त 4 दिवस हा उपाय करायचा आहे. नमस्कार, आरोग्य संजीवनी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या घरगुती उपायाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओस लाईक करून जास्तीत जास्त गरजू व्यक्तींना हा व्हिडिओ शेअर करा. आजच्या घरगुती उपायासाठी सर्वप्रथम पहिला पदार्थ लागणार आहे बेल. बेलाची पाने ही सर्वत्र पाहायला मिळतात. बेल हा मधुर व उष्ण आहे. बेलाच्या पानामध्ये भरपूर प्रमाणात calcium, fibre, vitamin A, vitamin C, vitamin B1 व B6 यासारखे घटक भरपूर असतात. बेलाची पाने धार्मिक कार्यामध्ये तसेच आयुर्वेदामध्ये अत्यंत लाभदायक ठरतात. म्हणून आजच्या उपायासाठी बेलाची अशी पाने आपणास लागणार आहेत. अशी पाने घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने ही पाने धुवून घ्या. धुतल्यानंतर यातील पाने लागणार आहेत साधारणतः 3. या पानाचा देठ तोडून घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये जे साहित्य आहे त्या साहित्याच्या मदतीने पुढे आपणास उपाय करायचा आहे. मी इथे पाटा वरवंटाच्या मदतीने उपाय करणार आहे. अशी ही 3 पाने बेलाची घेतल्यानंतर पुढील घटक आपणास लागणार आहे आंब्याची कोय. आंबा खाऊन शिल्लक राहिलेली बी म्हणजेच आंब्याची कोय. तुमच्या भागात आंब्याच्या बीला वेगळे नाव असेल तर कमेंट्स करा, म्हणजे गरजू व्यक्तींना याचा फायदा होईल. आंबा हा तुरट, आंबट, मधुर, उष्ण, जड, बलकर व धातुवर्धक, पौष्टिक आणि कामोदीपक असा आहे. आंब्याच्या कोयमध्ये भरपूर प्रमाणात antioxidants, fibre, fatty acid, amino acid, calcium, B12 यांचे प्रमाण भरपूर असते, ज्यामुळे शरीरातील पाचन चांगले होऊन मेटाबॉलिझम सुधारते, हाडांना मजबूती मिळते. बऱ्याच व्यक्तींना हगवण संडास लागते, यावर रामबाण औषध ही कोय आहे. ही अशी कोय घ्या, फोडा, ही सध्या ओली आहे. ही वाळवा, वाळवल्यानंतर पावडर करून ठेवा. जेव्हा कोणाला हगवण संडास लागेल त्यांना 10 ग्रॅम चूर्ण आणि 1 कप दही यात मिक्स करून द्या. ताबडतोब संडास लागलेले याने कमी होते. आजच्या उपायास अशी ओली कोय लागणार आहे. अर्धी अशी ही कोय घेतल्यानंतर मागचे टरफल काढून टाका. हे पाटा वरवंटाच्या मदतीने वाटून घ्यायचे आहे. चांगल्या पद्धतीने असे वाटल्यानंतर ते असे दिसेल. हे तयार झालेलं औषध आपण घ्यायचे आहे.
2 कप दह्यामध्ये, दही घेताना दही हे फ्रेश घरचे असावे म्हणजे रिझल्ट अजून चांगला मिळतो. असे 2 कप दही आपण घेतले आहे. यामध्ये हे तयार केलेलं औषध टाकायचे आहे. हे औषध घेत असताना चहा, कॉफी, तूर डाळ, तळलेले पदार्थ घ्यायचे नाहीत. हे सर्व मिश्रण एकजीव करा. सकाळी उठल्याबरोबर तोंड धुवून काहीही न खाता हे औषध घ्या. त्यानंतर 15 ते 30 मिनिटे काहीही खाऊ नका. 4 दिवस हा उपाय करा. 4 दिवसामध्येच मानपाठ कंबरदुखीचा त्रास यांनी अत्यंत कमी झालेला पाहायला मिळेल. मणक्यातील गॅपही भरेल. ज्यांचं खूपच जुनं दुखणं असेल त्या व्यक्तींना या उपायाचा रिझल्ट थोडासा कमी मिळेल, परंतु त्या व्यक्तीने परत जर दुसऱ्या महिन्यामध्ये असा 4 दिवस जर हा उपाय केला त्यांनाही या उपायाचा रिझल्ट मिळतोच. अत्यंत फायदेशीर हा उपाय आहे. हा उपाय तुम्हीही करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये ज्यांना गरज आहे त्या व्यक्तींनाही शेअर करा. आणि आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास आजच्या व्हिडिओस लाईक करा.